ह्याच्यात आम्ही आता पाणी टाकणार, त्याच्यानंतर डॉल्फिन बिल्फिन आमच्या पर्यातले हरणार आणि त्या सोडणार. मंडळी, अचानक भयानक पाऊस आलेला आपल्या गावाकडे. थांबा, दाखवतो तुम्हाला पाऊस. मगापर्यंत पाऊस नव्हता, आता आलेला आहे पाऊस.
पाणी पडत नाही ना.
काय, आमच्या किल्ल्यात पाणी साचलंय, काढतोय पाणी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी सेवेंद्र मांजरेकर घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सर्वांना, आपल्या सर्व सबस्क्रायबर फॅमिलीला दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा सकाळची व्हिडिओ बनवत नाही की सकाळची व्हिडिओ बनवायचं सोडून हा रात्रीची व्हिडिओ का बनवतोय? तर म्हणजे विषय असा आहे की आपले सकाळी उठलो मी 10 वाजता, त्यामुळे दिवाळी पहाट तुम्हाला काय दाखवणार, दिवाळी पहाट होऊन गेली. <laughs> त्याच्यामुळे विषय झाला सकाळी 10 वाजता उठल्यामुळे काय नंतर मग काय मूडच नाही बनवायचा. त्याच्यामुळे म्हटलं रात्री आपण आजची व्हिडिओ दर दिवशी सकाळी बनवतो, ती आपण रात्री बनवूयात, हाच एवढा फरक, बाकी काय नाही. तर मस्त आता जरा आम्ही जरा गार्डनमध्ये आलो आहे, घरी पण अजून नाही आम्ही गेलो, म्हणजे असं फिरायला येतो आम्ही संध्याकाळचं गार्डनला. तर आता गार्डनमध्ये आहे, त्याच्यानंतर गार्डनमध्ये थोडं दाखवतो तुम्हाला, आपलं सजावट वगैरे केलेलं आहे. त्याच्यानंतर घरी जातो, घरी आपण किल्ला देखील बनवतोय, त्याचे पण देखील शॉर्ट दाखवतो तुम्हाला. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि परत एकदा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
बंटीचं वाटत ग्रुप मध्ये काढ, तो काढतोय व्हिडिओ.
काय तिकडे मास्तर झालाय तरी पण अजून लहानपणीची जी काय सवय आहे ना ती अजून काय मोडली नाही त्याची अजून. मंडळाचे आमचे अध्यक्ष आहे ते.
मंडळाचे उपाध्यक्ष.
झाली झाली शूटिंग झाली आहे.
एक, दोन, तीन.
दादा मुंबईला चालला होता ना, ए.
तर मंडळी, आता किती रात्रीचे वाजले 9:30 आणि आम्ही अजून किल्ला बनवतो. किल्ला बनवतात दिवाळीच्या अगोदर. आमचा अजून झाला नाही अजून किल्ला. किल्ला अजून आम्ही काय कलर मारतो आणि किल्ल्याचे बांधकाम कोण तर काय ते म्हणतात काय तर म्हणतात तर मग काल म्हटलं तर काय तर
काय नाही.
नाही, बांधकाम काय ते किल्ल्याची बांधणी, किल्ल्याची बांधणी आपल्या हा किल्ल्याची बांधणी आपले मंथन मांजरेकरने केलेली आहे.
बांधकाम कोणी बांधली? काय सुद्धा नाही केले आहे. ओव्हर करू.
उपट सोंड्या.
फक्त फक्त नावापुरता आहे, फक्त आता फक्त कलर मारायचा झालाय, बाकी काय ना. आम्ही करतोय सिंधुदुर्ग किल्ला.
उठ, तुझ्या वडिलांनी किल्ला तुटतो.
ह्याच्यात आम्ही आता पाणी टाकणार, त्याच्यानंतर डॉल्फिन बिल्फिन आमच्या पर्यातले हाणणार आणि त्या सोडणार.
ए पर्याय
मोठमोठ्या
पाचक्या नाही मळया
मळ्या समुद्रात मळये कुठून आले म्हणतील.
ना, शंख बिंक टाकूया.
असे शंखबिंक हाण, हा शंखबिंक हाणणार आणि याच्या सोडणार.
काय काय झालं?
आणि इकडे आम्ही विहीर पण बनवलेलं आहे, दाखव साईडला.
काय घेऊ मी?
हे बघ.
हे शुद्ध पाणी आहे काय? गोड्या पाण्याची विहीर आहे
गोड्या पाण्याची विहीर आहे.
असता हाय
हसते
हे पट्ट पट्ट द्या द्यास किल्ला दाखवतो
थांब.
खड्डा करतो म्हणतो.
हे आम्ही काय केलं आहे, चुना आणि चुना अजून काय चुना आणि गुळाची अजून तिथे वरती लेवल एक ही यायची आहे पट्टी सिमेंट ए.
ते ना
हा हे आम्ही फक्त दगडाची कलर काढलेला आहे काळा, त्याच्या अजून कलर येणार आहे. अजून आमचे महाराज बसले पण नाहीत.
उद्या बसतो बघ, उद्या
हा म्हणजे आज कलर होईल तुझा पूर्ण.
आज झालंच करून बघ बघ.
हा
या लाक्याचा काय ऐकू नका.
ए राहुलला सांगितलं आमची सगळ्यांनी खेळूया.
रामदासनी तो सेम.
आता खेळत नाही, आता गेला नाही आहे.
हा परत केव्हा जाऊया डॉल्फिन आणायस?
उद्या मी पण येतो पर्या.
उद्या जाऊया. हा
मी पण येतो पाचक्या पकडायला. कुर्ल्या कुर्ल्या सोडूया खेकडू
कुर्ल्या हे सगळ्या प्लॅस्टिक फाडतील ते कुर्ल्या, ठेवणार ना.
खाऊ दे. कुर्ल्या बिरल्या
पण पाणी सगळ्या तिकडे वाहवल तिकडे, मग काय करशील?
हे तू वरचा वरचा का रंगवत जातोय?
तू बाहेरचा रंगवत आहेस ना? मी बाहेर
आम्हाला उद्या कंप्लीट करायचं आहे, त्याच्यामुळे आज जरा रात्री जरा गडबड आहे.
आता वरचा वरचा म्हणजे खालचा पण घेतो.
हो की ना?
तुला पण एवढा पांढरा पांढरा.
चुकला.
ए.
काय होतास तू, काय झालास तू? देख, हे देख. कोण आहे हो?
मंडळी, अचानक भयानक पाऊस आलेला आपल्या गावाकडे. थांबा दाखवतो तुम्हाला पाऊस. मगापर्यंत पाऊस नव्हता, आता आलेला आहे पाऊस. ते दिसत असेल बघा.
तू पाणी पडत नाही ना बघ.
काय, आमच्या किल्ल्यात पाणी साचलंय, काढतोय पाणी.